हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना.
पप्पा सरपण फोडावं लागल.
हर कसम तोड दी आज तुमने,
थोडा लागेल.
हा.
पर वादे इरादे आज तुमने.
एकच टाक का?
या बिस्किट खायला, बिस्किट खातोय आता, काय भूक लागली जरा.
ऐ, एकच टाक का दोन्ही बी?
हा. एकच टाक फोडून बारका टाक, ह्यो कापाय राहून दी. चला भावा बहिणींना, आज डल्ल्याचा बेत आहे, कोंबडीच्या डल्ल्या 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 चिकनीच्या डल्ल्या, चिकनीचा बेत आहे आज. त्या दिवशी बी आणलं होतं चिकनी आणि अं, चिकनी खाणार आज, पण आज बिर्याणी नाही करणार, आज चिकनीचं कालवण करणार. जरा
आता आमच्याकडे चिकनी चालू झाली.
स्पेशल हडकाची चिकनी आणली, हडकाची. आणि अशी चिकनी बनवती, अशी चिकनी बनवती, अशी चिकनी बनवती
काय अशी लाल
की त्याचं नाव तीच.
चुक मग.
कुठनं येते ती मांजर कोंजर? कालवण बघा तिकडं इकडं ही करा की. चुलीच नाही, चुलीवरचाच नियम आहे व तुमचा. हा
खातच तिथं जातो म्हणून.
हा चुलीवर असा फोन धरत्यात हो का चुलीवर?
स्टाईल.
तिकडे बघत होतो.
अहो नजर हटी दुर्घटना घटी, किती वेळा सांगितलंय मी. जरा कुठले बघ काम लक्षपूर्वक काळजीपूर्वक करत जा.
बर चालतंय.
नवऱ्याचं आणि माझं बी जमत नाही, म्या बळच परपंच केलाय भावा बहिणीनं.
पप्पा काय बसा.
काय
जबरदस्तीचं नातं, जबरदस्तीचं प्रेम आहे उतू चाललेलं. काय सांगता तुम्हाला, आता रात्रीच बघितलं तुम्ही, पोलिस बोला गेले की <laughs> होतंय. आता एक जणीन मागाशी बहिणीचा व्हिडिओ टाकला होता, तेव्हा एक जणीन म्हणली तुझं असतं ना तसं तर तुला कळालं असतं. तिथं लय टाचक टुंगण म्हणजे टोचून बोलती बघा, पण तिला सांग सांगायचं झालं तर तिने बघितलं नाही माझं, त्याच्यापेक्षा बी कठीण होतं माझं, तिच्यापेक्षा बी माझ्या बहिणीपेक्षा बी कठीण होतं माझं. तसा परपंच केलाय मी रेटत. आली मला ज्ञान शिकवायला आणि मला म्हणती तू जायचं ना बाहेर कामाला. ती आता ती पियाच्या कॉलेजवर ढिबरीला काम नाही बघितलं वय? हा ना नवऱ्याला इतर माझ्या ती सांगल तर ती म्हणती तूच जायचं ना ताई, म्हणजे मला टोचून बोलती बर का. ती निराली नावाची आहे फक्कूबाई.
बायकोला जायची गरज नाही, तिचा स्वतःचा बिझनेस आहे घरी.
आणि माझा बिझनेस असा आहे की मला आता काय तुला सांगायचं भुरटू, माझ्या लेकीला विचार, ते सांगतील तुला.
एवढ्या जणांना पैसा कोण पुरवतय ते सांगते लिकी माझ्या. कोण पुरवत ग सांगा ग लिकींनो. अहो जरा फिरवा ना माझ्या लेकीकडं.
हजार हजार रुपये रोजंदारी गडी पाडते आणि पा ते चारशे रुपये रोजात जाईन का?
हा एवढ्या जणांना पैसा कोण पुरवत लेकीला इसरा माझ्या.
होय, चारशे रुपये रोजात लावायचे का?
हा शिक्षण शिक्षण पाणी त्यांचं चाललंय शिक्षण. तिघी बहिणीला शिक्षणाला, नवऱ्याला राहिलं साहिलं त्या नवऱ्याला कपड्यापासून अजून काय पाहिजे ग बाई? हा नवऱ्याला इचर लुगडं सुद्धा मी मपल्या कष्टाचं आणून घालती.
अगं मम्मी, त्यांना काय करायचंय? ती काय हिथं असत्यात का? ती नुसते बोलायला बोलत्यात.
हा तर बाई मी ऑलरेडी आहे ना, ती म्हणती तू लय काय तू काय तरी तिची कमेंट आहे. मी आता माझ्या नवऱ्याच्या फोनवरनच बघते तर वाचून पण दाखवते भाऊ बहिणीनं. इतकी टोचून बोलते ना ती निराली नावाची. अं, आता तिला येतंय माझ्या तोंडाला लय, पण माझी लेकरं बाळ बसले ती तिने सांची. आज मी डल्ल्याचा खायाचा मूड आहे माझा, डल्ल्याचा मूड हाप नाही करायचा मला, त्याच्यामुळे मी बोलत नाही आता काय. बाई परपंचा करायला हो जगाकडून तर नाही, पण माझा नवरा साक्षी आहे की माझी परिस्थिती काय होती आणि कसल्या कठीण परिस्थितीतून मी सगळं तुझे तसं असतं तर तुला कळालं असतं. अगं त्याच्यापेक्षा बेकार अवस्था होती माझी.
खायला मागवतो तीनशे रुपये बाजारात नेतो.
खायला माग तर होतोच होतो, पण तुला सांगते टॉर्चर बी तेवढं होतं का नव्हतं? टॉर्चर बी तेवढं होतं.
घरावर कागद नव्हता तर लेकर बाळा घेऊन तशी बसत होतो आम्ही.
हा काय लागली सांगाय धत्तूर टोंडी.
आख्या घरात पाणी व्हायचं पावसाचं.
आणि ही काय एवढ्या सहजासहजी उभा झालाय का तुझ्या नेत्राने तू बघती सहजासहजी तुला दिसतंय म्हणून तुला वाटतंय का एवढ्या सहजासहजी उभा झालाय?
बस बस
होय ग, नेत्रदान कर तू, म्हणजे तुला परत डोळा आलं ना तर परत तुला त्यातला संघर्ष दिसल. राणी राणी मेरी राणी तू माल फूक फूक ले दम मार दम तरे कंबर उतार. काय गाणं याय ना मला, पण तुझ्यासाठी म्हणली ग राणी मी. माणूस अवघड आहे बाबा. कसं आहे बाबा कसं, मला तर लय भाऊ बहिणीनं एक एक दिवस चिंता पडते हो, पण आज डल्ल्या खायचा मूड आहे म्हणून कोणाला बोलायचं नाही.
अरे आडवी पन्नास लय असतात लागा त्याला काय म्हणतात त्याला, ही त्याला पाठ देऊन पुढं चलत राहायचं.
आणि राहिली गोष्ट तर तुला काय वाटतं, तू जी बोलली मला, तुझं टोचून बोलणं मला कळत नाही. अगं म्हातारी उन्हाने नाही ग झाली, चौतीस वर्ष लागल आता मला, चौतीस.
मम्मी, केस का पिकत्यात माहितीये का?
का ग
डोकं हलकं असतं म्हणून.
डोकं हलकं नाही, डोक्यात टेन्शन लय असतंय म्हणून.
हा तीच ना मग.
हलकं डोकं असतं तर मी आपटलं की फुटलं असतं, पण फुटतच नाही मी किती बी आपटलं तरी.
डोक्यात लय टेन्शन असलं ना मग पिकत्यात.
माझ्या लय टेन्शन.
माझं पण लय पिकलंय. मी आताच म्हातारी झाले.
माझं
माझं नाही पिकलं.
चला भावा बहिणीनं जाऊ द्या तिकडं पडू परत. आज हाडकाचं मटण आणलंय म्या मस्त. आज मस्त पैकी बाजरीच्या भाकरी मटणाचं कालवण करणार आहे. म्हणजे चिकण्याच चिकण्या म्हणजे चिकना नाही व्हय त्यो. आणि बहिणीच्या ओ आता नवऱ्याला इचरा, यवगीला पाहुणी किती बघितली म्या,
मग दोन तीन ठिकाणी बघ,
हा इचरा.
ते बी चांगले, लाख रुपये पगार, लाख दीड लाख रुपये पगार.
आणि ती बी लाख लाख रुपये पगारावाली नवरदेव बघितलं तिला म्या.
हम्म.
आणि घरीदारी कसं होत, माझ्यापेक्षा डबल टिबल मजली घर.
चार चाक्या गाड्यात, ती बोली म्हणजे इमारत, चार चाकी गाडी,
हा आणि विषय म्हणजे टिबल मजली गाडी, आपलं टिबल मजली घर, चार चाकी गाडी दारात, गाडीला बी ड्रायव्हर.
सगळं.
तुम्हाला सांगती मला तरी कष्टाने सगळं त्रास झाला इथपर्यंत यायला, पण तिला तर जायचंय आयत. असं ठिकाण बघितलं. अजून काय सांगू मी तुम्हाला, काय बहिणीसाठी नाही मी करायलाच करायचं ठरवलं. मी बहिणीसाठी विचार करती, भावासाठी विचार करती, हा अजून कोणासाठी विचार करू? अजून माझ्या लेकरांसाठी फक्त मी शिक्षणाचा विचार करते, त्यांच्यासाठी लग्न यावाचा विचार केला नाही मी अजून. का केलाय?
आता पहिल्यांदा त्या कामासाठी आपण इथं बोलत होतो त्यांना, पण ते म्हणले आम्हाला नको. मग आता नको म्हणल्यानंतर मग काय करायचं?
नको तर नको, मी जाते मग.
हम्म
अरे मम्मी लयच लसूण झालाय का ग?
अगं चिकण्या कसा झाला पाहिजे?
आपला लाकूड एकच राहिला, लाकूड एकच राहिला.
हा हाय ना पप्पा दिन ना पुढून.
बस झालं बा, दोन हजार पाणी प्या.
माझ्या पुरीला बी कितीतरी मागण्या आली ती आतापर्यंत, पण मी लग्नाला होकार देत नाही. का तर मला त्यांच्या स्वतःच्या पाया उभा करायच्या त्यांना. आणि त्यांना सांगणं बी आहे माझं, मनात सुद्धा मनात सुद्धा विचार आणायचा नाही लगे आताच लग्नाचा, जोपर्यंत स्वतःच्या पाया उभा राहत नाही तोपर्यंत.
ते बी चांगल्या चांगल्या घरची होय,
कोण आणतंय तो?
हा मनात सुद्धा आणायचा नाही का सपनात सुद्धा जरी आलं ना तरी दुसऱ्या दिवशी तोंडात हाणून घ्यायचं. सपनात जरी एखाद्या मित्री फित्रिणीचं लगीन बघितल्यावर जर सपन फिपन पडलं ना लग्नाचं,
ए मला नाही सपन पडत
ए
तर असं
बाई,
बाई,
तोंड जोडून घ्यायचं दुसऱ्या दिवशी, का सपना पडला, का सपना पडला म्हणून.
मला मला नाही सपन पडत.
मला काय
चांगल्या चांगल्या घरची, चांगले लाख लाख दोन दोन लाख रुपये पगारावाले मागणी घालायला लागल्यात. पण अजून शिक्षण करायचं यांचं.
सहा वर्ष आता पियाचं, पिया माझ्यावानी झाली, तब्येत तिची माझ्यावानी आहे, ती माझ्यावानी दिसल, काही हरकत नाही.
काही हरकत नाही. लोकांना वाटतंय की पिया अजून थोडी शिक्षण पूर्ण करस तोपर्यंत अजून जरा जाडजूड अशी दिसल रप्प्याची रप्प्या, काही हरकत नाही. आता काय काय लोकांना म्हणजे प्रॉब्लेम होतो ना. आता मला नाही प्रॉब्लेम होत माझ्या लेकराचा, पण बाकीच्यांनाच होतोय बाया प्रॉब्लेम. मलाच उठायला आणि बसायला एखादा माणूस ठेवावा लागल, बसलेली जागा उठू वाटत नाही मला. तरी माझा नवरा मला आहे ना, आता माझा नवरा म्हणजे आता माझा नवरा बी लय जीव लावतोय मला, असं म्हणाय काय हरकत नाही. होय होय, असं म्हणाय काय हरकत नाही म्हणलं.
हा नाही, आता मी काय माझ्या तोंड नाही सांगत.
पण घडी घडीत आहे ना जीव लावतो, घडीत आहे ना नवऱ्याला काय होत ते माहित नाही तुम्हाला तर सांगितलंयच मी. हा, पुरीला माहित आहे माझ्या, तुम्हाला सांगून काय उपयोग नाही. तुम्ही जेवढं पंधरा मिनिटाच्या व्हिडिओ मध्ये दिसेल तेवढंच बोलणार भावा बहिणी.
आपलं डोकं येडे, एकदा बिघडलं की बिघडलं
म्हणूनच त्या डोक्याला दोनदा एखाद दिवस आहे ना शेक द्यावा लागल
बिघडलं डो. मी आग माग मग काय बघत नाही मी, मागचं पुढचं काय विचार नाही करीत मी.
असं वय. काय करताल?
आर नाही आर नाही तर पार.
आर नाही तर पार म्हणजे माझ्या संगच तुम्ही ही करणार का काय तलवार बाजी आणाव्या लागतात का काय मग तलवार?
<laughs> नाही वा, नाही
हा
ते बरोबर काय करू सांगतोय.
मग आर नाही तर पार म्हणल्या, आता माझ्या संग आर नाही तर पार म्हणल्यावर आणावं लागतील भाऊ बहिणीनं. जंग बघाय भेटल मग आक्रमण करून फुश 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 फुश.
पानिपतची लढाई.
तुम्ही बघत राहा, एखादी पोरगी ठेवते इडीव काढाय, आक्रमण फुश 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 फुश.
पप्पाने वार केला की ढाल पुढे घ्यायची. <laughs> पप्पा तुम्ही पण एक ढाल आणून ठेवा, तुम्ही पण एक ढाल आणून ठेवा.
महाभारत, रामायण महाभारत. आ, अपूर्वा पिलेट पिलेट आण.
मम्मीनी वार केला की तुम्ही घ्यायची.
पण माझे तुम्ही शिपाई राहणार, पप्पाच नाही. आणि ती पिलेट.
आम्ही इकडून पण जाणार, तू वार केला की आम्ही इकडून, ते पप्पानी वार केला की आम्ही
बर चला जाऊ द्या, झालं ते झालं, विषय कट हो. काय माहिती का भावा बहिणी, आपला बिझनेस सध्याच्याला कोणता चालू आहे? मसाल्याचा आहे का नाही?
हा, मसाल्याचा बिझनेस चालू आहे आणि चार दिवस मसाल्याचा बिझनेस आपला सुट्टीवर आहे.
काय आणू?
तो कशामुळे असेल हे तुम्ही ओळखून घेतला असेल, त्याच्यामुळे मला सांगायची गरज नाही वाटत. लय फोडून.
हम्म
मी सांग ना काय.
हा, पिलेट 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 मसाला चालू आहे, पण मसाला बनवलेला आहे.
जरा अडचण येते त्याच्यामुळं आपण ती काय मसाला मिरची काय म्हणजे आणलेलं नाही कुठं काय.
ऑर्डर टाका फटाफट, आणि ज्याला मसाला पाहिजे त्यांनी फटाफट ऑर्डर टाकून आपली ऑर्डर बुकिंग करा.
हा ऑलरेडी मसाला तुमच्यासाठी ज्यादा बनवून ठेवलाय आपण, असं काय नाही.
हा, आज बी टाकल्यात कुरिअर आणि काल बी टाकून आल्या दाजी.
हम्म आता उद्या बी जायचंय परत.
हा, आता उद्या बी जाईल दाजी.
म्हणजे आता काय झालंय, दोन तीन दिवस दोन तीन दिवस असं झालं की आपण आठ दिवसातून एकदा दोनदा फक्त जायचं बरं का कुरिअर पार्सल करा.
दाजी फिराय सोकलाय गाडीवर, असं बनाय काय हरकत नाही. खोबरान
पण या आज असं झालं की ऑर्डरी आहेत ना रोजच यायला लागल्यात, लेट येतंय लेट,
लेट येतय, कुणाचं कुरिअर टाकायला गेल्यावरच येतय, तर कुणाचं कुरिअर घरी पोच करून आलं की निम्यातच येतय. मग आता कसं काय करायचं सांगा.
काय करायचं नाही.
हा?
असू द्या, काय आता जे त्याच्या सवडीने ऑर्डरी करतात भाऊ बहीण, त्याच्यामुळे नाही म्हणता येत नाही कोणाला. आपला बिझनेस आहे ह्यो, चोवीस घंटे चालू आहे. हा कधी बी ऑर्डर टाका.
अजून सांडग लांडग लोणचं लय काय काय करायचंय.
अहो त्या दिवशी तर केव्हा फोन आला रात्रीच्या अडीच वाजता ऑर्डरसाठी, रात्रीच्या अडीच वाजता फोन असतो कुठं.
ती दाजी उचलते अर्ध. अहो मगाशी मला एक इंस्टाग्राम वरनं फोन आला होता, पहिल्या स्टार्टला फोन आला मला, म्हणलं तुमचं मसाल्याचं व्हिडिओ लय भारी आहे.
हा हम्म. हम्म.
तर मसाल्याचा आता मी मसाल्याचे पण व्हिडिओ टाकते ना भाऊ बहिणीनं, तर म्हणलं ठीक आहे, म्हणलं धन्यवाद बर का.
हा
आणि ते तुमचं इंजन गाडीच्या इंजनाचं तर अजून भारी आहे बर
Thank you.
हम्म.
का. बर म्हणलं ठीक आहे धन्यवाद बर का. मी म्हणलं एक माणूस होता
हम्म.
गाडीच्या इंजिनात.
कोणतरी, हा इंजनाचं ये गाडीच्या इंजनाचा डायलॉग टाकलेला, तो बी लय भारी आहे. म्हणलं ठीक आहे धन्यवाद, माझ्या मागं काम चालू होतं, बरं मी ठीक आहे धन्यवाद म्हणलं फोन ठेवून दिला.
हा.
आता माझ्या मागं काम बाया माणसाच्या मागं राहतं काम भावा बहिणीनं. गड्याने परत फोन केला, बर परत फोन केल्यावर आता मागच्या फोन मध्ये जी बोलणं भाषण झालं तीच परत दुसऱ्या फोन मध्ये तुमचं मसाल्याचं व्हिडिओ लय भारी आहे. बर म्हणलं दादा धन्यवाद. परत तुमचं त्या गाडीच्या इंजनाचा बी लय व्हिडिओ भारी. म्हणलं हो दादा धन्यवाद, मी तुम्हाला मागच्या फोन मध्ये बी धन्यवादच म्हणलं आणि ह्या फोन मध्ये बी धन्यवादच म्हणते. दादा काय ऐकतच, दादाचा मी नंबरच ब्लॅक लिस्ट टाकून दिला. मग काय म्हणलं दादा दादा सारखंच फोन करून जर तीच म्हणलं तर मग काय करायचं, म्हणून मी
दादा काय थांबानाच.
हे असलंय.
भाऊ बहिणीनं ही केलं. काय हो का चुकलं तरी माझ्या मला माफ करा, पण मी आहे ना जास्त करून गड्या माणसासंग बोलण्यात मला इंटरेस्ट नाही. बाय माणूस असतं तर मी दहा पाच मिनिटं बोलली बी असती, पण गड्या माणसाला नाही काय बोलणार आहे शंभर वेळा तिची एक शब्द रिपीट करू. हा त्याच्यामुळे मी म्हणलं दादा धन्यवाद, आणि दादाला मनात म्हणलं राम राम शेवटचा दादा. कामापुरतं गड्या माणसाने बायला कामापुरतच दोन शब्द जर ताई तुमचं व्हिडिओ छान असतात त्याच्याबद्दल मी धन्यवाद केलं, पण जर रिपीट रिपीट करून जर सारखाच फोन यायला लागल्या मग काय समजायचं. त्यापेक्षा हो का कायमचा राम राम.
हा जोडून विनंती, राम राम.
हम्म. हा दाजी असतं तुमचं तर मग तासभर म्हणलं असतं दादा तुम्ही दाजी संग बोलत बसा, काय इंजन असल डुरडुर असल पंक्चर असल सगळं सांगा दाजीला.
बरं चला तर काय काय असं ते दाजी सगळं ऐकून घेईन आणि दाजी तुमचं जमन घेईन.
ए ती खिसनान
बरं चला आता चाललाय जेवणाचा बेत चाललाय बनवायचाय.
मम्मी, जाऊन दे आता, खरडा करायचा.
होय.
म्हणजे.